शासनाने सात ते आठ महिन्यांपासून रेती बंद केल्याने बांधकाम मजुरांना काम मिळत नसल्याने बांधकामाशी संबंधित मजुरांवर उपासमारीची व आत्महत्येची वेळ आली आहे. वरणगावमध्ये पाच हजार कुटुंब बांधकाम व्यवसायावर पोट भरतात. शासनाच्या हट्टी भूमिकेमुळे रेती बंद झाल्याने सर्व बांधकामे ठप्प झालेली आहेत. मात्र शासकीय बांधकामे चोरीची रेती आणून अथवा सिमेंटमध्ये माती मिसळून सुरू आहेत. शासनाने या मजुरांची आर्तहाक ऐकून रेती सुरू करावी, अन्यथा या मजुरांवर आत्महत्येची वेळ येणार आहे, असा सूर यावेळी या लोकांकडून काढला जात आहे.
रेती चालू करा, आम्हाला काम पण नाही. भट्टे जर बंद झाले तर मग आम्हाला काम नाही, मग लागी नाही राहिले, बंदी आहे, रेती चालू करा.
वरणगाव परिसरामध्ये सत्तर ते ऐंशी वीट भट्टे येथे असून येथे कमीत कमी चार ते पाच पाच हजार हे मजुरांची कामाची व्यवस्था अ, अ, रोजगारामधून होत असते. त्यामध्ये रेतीचा व्यवसाय, रेती ही बंद असल्यामुळे, शासनाचं टेंडर न झाल्यामुळे वीट व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आली. वीट व्यवसाय हा मंदीच्या अवस्थेत सापडलेला आहे.
ये रेती की वजह से हम बहुत परेशान हो गए. ये क्या है कि तुम्हारी सरकार है, ये क्या है तुम्हारा? ये हमारे अच्छी अच्छे दिन आने वाले के बुरे दिन आ गए. मजदूरों को काम नहीं मिल रहा. हाँ? ये रोज जा रहे, रोज जा रहे, बेचारे रोज आ रहे, घर को वापस जा रहे. रेती कब चालू होंगी? ये रेती कितने दिन हो गए रेती बंद है.
सकाळी आठ वाजले म्हणजे वरणगाव परिसरामध्ये वरणगाव बसस्टँड लगत मजुरांची या ठिकाणी रेलचेल असते. प्रत्येक ठेकेदार, त्याचप्रमाणे प्रत्येक बिल्डिंग मालक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे मिस्त्री या ठिकाणी जमा होतात आणि ते मजूर शोधतात. या मजुरीसाठी जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोक या ठिकाणी जमा झालेले असतात. वरणगाव परिसरातील जवळजवळ पाच हजार कुटुंब या बांधकाम व्यवसायावर अवलंबून आहे. परंतु गेल्या सात ते आठ महिन्यापासून शासनाने रेती बंद केल्यामुळे या मजुरावर उपासमारीची वेळ येत आहे. उपासमारीमुळे त्यांना घरी खायला सुद्धा नाही अशी परिस्थिती त्यांच्यावरती निर्माण झालेली आहे. विविध क्षेत्रातील सर्वच बांधकामे बंद झालेले आहे, परंतु शासकीय बांधकामे कसे काय चालू आहेत यावर साशंकता व्यक्त होत आहेत. आपण नगरपालिका ज्या ठिकाणी टाकीचे काम चालू आहे त्या ठिकाणी काम चालू आहे. हे रेती कुठून आणतात, रेती बंद असल्यावर सुद्धा यांनी रेती कुठून आणली यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. केवळ मजुरांवरतीच ही आशंका का यावरती विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विचार करायला हवा.